लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक Shri Ashok Babar sir, Islampur. Mobile number त्र्याऐंशी एकोणतीस छप्पन्न सोळा अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. दुचाकीवर झाड पडले आणि अंगाचा थरकाप उडाला. ही घटना आहे शिराळा तालुक्यातील कापरी रोडवरील. काल मंगळवार दिनांक वीस रोजी दाऊद राजुद्दीन मुल्ला राहणार ऐतवडे बुद्रुक तालुका वाळवा हे सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान दुचाकीवरून शिराळाहून ऐतवडे बुद्रुक गावी येत होते. यावेळी पाऊस व वारा सुरू होता. गाडी कापरी रोडवर येताच अचानक काही समजायच्या आत रस्त्याकडेचे एक भले मोठे झाड मुळासहित उन्मळून चालू दुचाकीवर कोसळले. यामुळे गाडी जाग्यावरच थांबली. झाडाच्या फांद्या मानेला व कमरेला लागल्याने मुल्ला यांना किरकोळ दुखापत झाली. मात्र हा प्रसंग पाहणाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. काही कळायच्या आतच झाड पडल्याने मुल्ला यांना काही क्षणासाठी काय झाले समजलेच नाही. तेथील लोकांनी तात्काळ एकशे बारा नंबरला कॉल करून शिराळा पोलिसांना पाचारण केले. शिराळा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन गाडी बाजूला केली. हा भयावह प्रसंग पाहता काळ आला होता मात्र वेळ आली नव्हती असंच म्हणावं लागेल.